चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गोष्टी आहेत. आता मी एक उद्योजक मेळावा पण घेणार आहे. गेल्या वर्षी जसं मी एक रोजगार मेळावा घेतला होता, तसं एक उद्योजक मेळावा घेणार आहे. एक 5,000 रुपयापासून ते 5 कोटी रुपयेपर्यंत वाईट हे असणार आहे. जर का कुणाला इन्व्हेस्ट करायची ताकद असेल त्याची, तर त्यांना त्या एका प्लॅटफॉर्मवर तिथं जागा काय लागेल, कुठं करणं योग्य आहे, प्रोडक्शन फॅसिलिटीज काय आहेत, टेक्निकल कन्सल्ट आहे, त्याच्यानंतर फायनान्स अवेलेबिलिटी कशी होईल, त्याच्यानंतर जर का शेतीकडे वळायचं असेल तर त्याला काय काय बेनिफिट्स मिळतात सरकारकडून, आणि हे सगळं झाल्यानंतर मार्केटिंग तुम्ही कसं करू शकाल, कारण सगळं बनवाल तुम्ही पण विकायचं कुठं? मग ते स्वतः विकत घेणारे सुद्धा प्रॉडक्ट असतील तिथं किंवा गाईड करणारे असतील. तर असे मला उद्योजक बनवायचे आहेत. छोटे छोटे 5-50 जरी मी वर्षाला उद्योजक बनवू शकलो तर 50 लोकांनी 10 जणांना नोकरी लावली तर 500 ऑटोमॅटिकली रोजगार पण निर्माण होतो. आपल्याकडे स्कोप खूप आहे, मुलं हुशार आहेत, सगळं आहे. थोडंसं त्यांना तो स्किल डेव्हलपमेंट हा प्रकार नाही आहे इथं, त्यामुळे थोडीशी मागं पडलेली आहे. शहरात जाऊन थोडीशी कचू असतात. तर त्यांना इथंच जर का काहीतरी असं उपलब्ध करून दिलं तर 100% आपण ह्या चंदगडचा सर्वांगीण विकास करू शकतो. मला फक्त विकास विकास आणि त्याच्यामागे मग माझा माझा स्वार्थ म्हटला तर जसं तुम्हाला बोललं तर आशीर्वाद आणि नाव माझं करायचं.
मुख्य साहेबांचं मी बारच्या वतीनं स्वागत करतो. साहेबांनी आपलं विजन काय आहे थोडक्यात सांगितलेलं आहे. साहेबांच्या मनोगतातून एवढं दिसून आलं की साहेबांनी चंदगड तालुक्याचा चांगला अभ्यास केलेला आहे. तळागाळापासून माणसांचा अभ्यास केलेला आहे, निसर्ग सौंदर्याचा अभ्यास केलेला आहे आणि काय करायला पाहिजे, लोकप्रतिनिधींनी काय केलं पाहिजे यांनी चांगला अभ्यास केलेला दिसून येतोय. साहेबांच्या मनोगतातून जे उद्योगधंद्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे, खरोखर तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर उद्योगधंदे वाढले पाहिजेत.
मानसिंगराव खोराटे यांचं चंदगड बार असोसिएशनच्या वतीनं पहिल्यांदा स्वागत करतो. मित्रो, आपल्याला माहीतच आहे की आज ज्या पद्धतीची महाराष्ट्रात ज्या पद्धतीने निवडणुकीची चाहूल लागलेली आहे आणि त्यातला एक अविभाज्य घटक म्हणजे आपला चंदगड तालुका देखील त्याच्यामध्येच आहे. आणि त्याच धर्तीवरती साहेबांनी आपण बरेच दिवस बघत असाल सोशल मीडिया किंवा इतर याच्यावरती साहेबांनी स्वतः ह्या निवडणुकीमध्ये भाग घ्यायचं ठरवून बऱ्याच ठिकाणी त्यांच्या गाठाभेटी चालू आहेत. माझ्या वैयक्तिक बाबतीत म्हटलं तर मी पहिल्या दिवसापासून त्यांच्याबरोबर आहोत. मात्र शेवटी आपली लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला मतदान करायचं स्वातंत्र्य आहे आणि त्याच्यामध्ये आपले वकील लोक तर असे असतात की कधी आपण सांगू शकत नाही की आपण असं करा तसं करा. मात्र एक आपली जबाबदारी घटक म्हणून की बाबा आपण निवडणुकीला उभे आहे हे सांगणं हे आपलं कर्तव्य आहे. परवा मुंबईमध्ये बैठकी झाल्या, बऱ्याच ठिकाणी मुंबईच्या लोकांनी स्वतःहून तिकडे बोलून घेतले. विशेष म्हणजे गोव्यामध्ये एवढा तरुण पिढी सगळी, जेवढी तरुण सगळी मंडळी जेवढी गोव्यामध्ये होती ती शेकडोच्या संख्येनं परवा कार्यक्रम केले आणि एका फक्त म्हापशामध्ये गर्दी होत होती म्हणून परत मडगावमध्ये गर्दी होत होती म्हणून आणि असे वेगळे कार्यक्रम झाले. योगायोगानं साहेब आता आजारी आहेत, योगा ते पण आणि मी पण परवा पुण्याला फिरून दोघं बी आजारी झालो. त्यांना बोलता येत नाही एवढी कंडिशन झाली होती, कारण त्यांचं पहिल्यापासून चंदगड बार चंदगड बार असं होतं. मग आम्ही म्हटलं होतं शेवटी कसं आहे, जे निवडणुकीमध्ये लोकशाहीमध्ये आपण जे काय आपलं कर्तव्य आहे किंवा जे काही हे आहे ते सांगणं शेवटी स्वाभाविकच आहे. तेव्हा मी वैयक्तिक इंडिपेंडंट जरी बारचा सदस्य असलो, अध्यक्ष असलो, मी जरी तिकडे असलो तरी माझं हे कर्तव्य नाही की म्हणजे माझी हे नाही की बाबा मी बारच्या वतीनं आम्हाला तुम्हाला सपोर्ट किंवा हे ते प्रत्येकाचा हे आहे. मात्र भेट देऊन सदिच्छा देऊन आपण जे काय आहे तो रोल सांगणं अगदीच गरजेचं आहे. त्यामुळे साहेब म्हणायला लागले की बारला भेट देऊन आपण आमची जी भूमिका काय आहे ती हे करूया. त्यानंतर राहिलं 5,000 नोकऱ्यांचं टार्गेट ठेवलेलं आहे. 5,000 नोकऱ्यांचं येणाऱ्या साहेब 5 वर्षात कमी साहेब 5,000 नोकऱ्या आणि 5,000 नोकऱ्या ह्या परमनंट नोकऱ्या द्यायच्या असं त्या एक जे आम्ही जे ब्लूप्रिंट जी सगळी काढलेली आहे त्याच्यामध्ये 5,000 नोकऱ्यांचं टार्गेट आहे. खूप काही काही गोष्टी आहेत. आता मी एक ॲज अ बार मेंबर म्हणून सांगू शकत नाही, मात्र अध्यक्ष नात्याने साहेब आपण इथं आलात, आपलं मत मांडलात, आपलं व्हिजन ठेवलात. शेवटी साहजिकच आहे की प्रत्येक ठिकाणी वाक्य एकच आहे. आम्ही आमचं मत सांगणार आहे, आम्ही आमचे विचार सांगणार आहे, काय केलंय ते सांगितलेलं आहे आणि काय पुढं करणार आहे ते पण सांगितलेलं आहे. दोन्ही गोष्टी आहेत. शेवटी ह्यावेळची निवडणूक साहेबांचं एकच म्हणणं होतं की अशी झाली पाहिजे, ती वैचारिक झाली पाहिजे, की सत्य काय आणि असत्य काय हे ओळखून झाली पाहिजे, नाहीतर बाकी सगळे फिरत शेवटच्या टप्प्यात जातात, तसं होऊ नये हीच अपेक्षा ठेवून साहेबांनी आपले विचार मांडले आहेत. साहेब आपण इथं आलात, आपले विचार ठेवलात, याबद्दल बारच्या वतीनं पुन्हा एकदा आपले आभार मानतो.
प्रचार हा चालू असल्याचं आपल्याला समजलेलंच आहे, पण आज प्रत्यक्षरित्या बारमध्ये येऊन त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यासाठी मी बारच्या वतीनं एकतर त्यांना शुभेच्छा देतो. त्या त्यांच्या नवीन जो काही त्यांनी कार्यक्रम आखलेला आहे त्याच्यामध्ये त्यांना यश मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज ते इथं उपस्थित राहून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर आज आमचे बारचे अध्यक्ष तब्येत बरी नसताना सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. तसंच पदाधिकारी आणि कोर्टाचं कामात व्यस्त कामातून आपण सगळ्यांनी वेळ काढून इथं हजेरी लावली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.